मनसे कार्यकर्ते रस्त्यावर उतरलेत, काय झाले नेमकं?
सन्माननीय किशोर शिंदे, ॲडव्होकेट किशोर शिंदे, जे स्वतः कायद्याचे वकील आहेत, त्या स्वतः ते महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने निवेदन द्यायला आयुक्त साहेबांकडे गेले असताना आयुक्त साहेबांना थोडा राग आला त्यांचा. आयुक्त साहेबांची तर त्यांनी कुठली अरेरावी नाही केली, पण त्यांच्याकडे ते गेल्यामुळं त्यांना म्हणणं आहे की त्यांचं हर्ट झाले ते आणि त्यांनी मराठी गुंड म्हणून त्यांना नाव वापरलं. आज Maharashtra त राहणाऱ्या या अधिकाऱ्यांना, Maharashtra तील पदाधिकाऱ्यांना मराठी गुंड म्हणून आवाज सोपवण्याचं काम केलं जातंय. हे होऊ नये, यांची टक्केवारीचं राजकारण बाहेर निघू नये म्हणून हे लोक Maharashtra तच्या सैनिकांना मराठी गुंड म्हणतात.
नवल किशोर राम यांचं म्हणणं आहे की तुम्ही अंगावर धावून गेले, त्यांची आतमध्ये मीटिंग चालू होती आणि तुम्ही मनसे कार्यकर्ते
बिलकुल नाही. आमचे किशोर शिंदे स्वतः ॲडव्होकेट आहे, त्यांना कायदा खूप चांगला कळतो. तिथं CCTV कॅमेरे लावलेले आहेत, CCTV कॅमेरे त्यांनी चेक करावे आणि मग गुन्हा दाखल करावा वाटलं तर.
मनसे.